मृगजया पान नंबर अकरापासून कंटिन्यू करते आहे. दुसऱ्या दिवशी दुपारचे बारा वाजले होते आणि मृगजया तालुक्यावरून येणाऱ्या गाड्यांचा आवाज घेत बसली होती. ती नऊ वाजल्यापासून तिथंच होती, कारण तिचा मामा मुंबईवरून येणार होता, जो तिचा चांगला मित्र पण होता आणि मामाची मुलगी कोमल जी तिला आपल्या सगळ्या गोष्टी सांगत होती, अशी तीच एकटी होती. म्हणून तर मृगजया सकाळचा फक्त नाश्ता खाऊन मामाची वाट पाहत बाहेर अंगणातील झोक्यावर बसली होती, जो तिच्या बाबांनी बांधला होता. आले बहुतेक पाहुणे. हातातल्या पिशव्या बघून वाटतंय बरंच काही घेऊन आला आहे बहिणीसाठी. आजीबाईचा आवाज ऐकताच मामा याला मामा आला याची जाणीव मृगजयाला झाली. अरे काय सकाळपासून वाट पाहत बसली आहे का इथे मृगजया? मामाचा आवाज ऐकून झोक्यावर बसलेली मृगजया ताडकन उठली. आपल्या मामाला भेटणार नाही का? मृगजयाकडे माम पाहत मामा थोडा हसत म्हणाला. मृगजयाने समोर असलेल्या मामाला मिठी मारली. फक्त मामावरच प्रेम आहे का? मामीचा तर कोणता विचार मामीला तर कोणी विचारतच नाही. मामीने आपल्या हातातली पिशवी खाली ठेवली. मी तुम्हाला कशी काय विसरेल मामी? आणि मी तुमच्यासाठी आवर्जून आईला मोदक बनवायला सांगितले आहेत, जे तुम्हाला खूप आवडतात. मृगजयाने मामीला आलिंगन दिलं. मामाची मुलगी तिच्या बाबांच्या कारमधून उतरून मागून येत तिच्या समोर उभी राहिली. किती दिवसांनी पाहते तुला मृगजया, खूप जास्त मिस केलं तुला मी. मामाच्या मुलीने आपली बॅग खाली ठेवली. खूप दिवसांनी? फक्त एक वर्ष तर झालंय, मृगजया थोडी हसत म्हणाली. <clears throat> Sorry, एक वर्ष खूप जास्त असतात मृगजया, असं म्हणून तिने तिच्या डोक्यावर हात ठेवला. आता काय बाहेरच साऱ्या गप्पा मारून घेणार आहात का? थोड्या शिल्लक ठेवणार का माझ्यासाठी? मृगजयाची आई दारातून पाहत म्हणाली. अरे आत्या, कशा आहात तुम्ही? सॉरी, पाहिलंच नाही तुम्हाला. मी कोमल मृगजयाच्या आईकडे जाऊन पाया पडू लागते. लवकर होऊ दे लग लवकर लग्न होऊ दे बाई या पोरीचं, एखादा चांगला मुलगा मिळू दे आमच्या कोमलला. आईने कोमलला दिलेला आशीर्वाद ऐकून कोमल आपले नाक मुरडत म्हणाली, काय लग्न? मी लग्न करणारच नाही, मला नाही इंटरेस्ट त्यात कोणताच. कोमल थोडी नाराज झाली. बरं बाई, नको करू लग्न, मी अशीच तुझी चेष्टा केली. आई कोमलच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. हुश्श, काय उकळते बाई मला. कोपऱ्यात बसलेल्या आजीबाईंनी जरा आवाज मोठा केला. कदाचित हा आवाज आजीबाईकडे कोणती कोणीतरी पाहावे म्हणून होता. अरे आजी, कशा आहात तुम्ही? कोमलने आजीबाईकडे पाहत विचारलं. जिवंत, आजीबाईने एका शब्दात उत्तर दिलेलं उत्तर तिघांना एका एक क्षण गप्प करण्यासाठी पुरेसं होतं.
तुम्हाला तर माहिती आहे आजीबाईंचा स्वभाव किती विनोदी आहे. ते काय बोलतील त्याचा काही नेम नाही. आईने जरी परिस्थिती सावरली असली तरी मामी डोक्यावर अट्या पाडत आजीबाईकडे पाहत गेली, जे आजीबाईंनी पाहिलं जे आजीबाईंनी पाहिलं नव्हतं. आजीबाई पाहत होती सामान भरून आणलेल्या पिशव्या. काय कमी आहे याला? बहिणीसाठी गबाळ घेऊन आला असणार. आजीबाईने हातात मिश्रीची पुडी घेतली आणि घासू लागली. संध्याकाळी मामा, मामी, मृगजयाची आई बाहेर खुर्चीवर येऊन बसले होते आणि बाबांना तर यायला खूप उशीर झाला होता. आज यांना यायला जरा उशीरच झाला. पण ते लवकर येतात. आज कसा काय त्यांना एवढा उशीर झाला? आईने थोडी चिंता करत रस्त्याकडे पाहिलं. वाड्याबाहेरची दूध डेअरीसुद्धा बंद होण्याच्या मार्गावर होती. शेवटीची गाडी तालुक्यावरून येताच आईने बाबांना गाडीतून उतरताना पाहिलं. आले हे. रोज लवकर येतात, आज बहुतेक काम असेल. आईने घरात जाऊन बाबांना पाणी दिलं. मग कसा काय झाला प्रवास? बाबा म्हणाले. एकदम मस्त झाला आणि खूप छान वाटलं. खूप सुंदर वातावरण आहे इथे. सगळीकडे हिरवळ हिरवळ. आमच्या मुंबईमध्ये नसतं असलं काही. खूप प्रदूषण आहे ना तिथे. मामी म्हणाली. हां, इथे खूप हिरवळ असते. पावसाळ्यात तर डोंगरवरून वाहणाऱ्या झऱ्यांचा आवाज इथे येतो, बाबा म्हणाले. ह्यावेळेस नाही जमलं, पण पुढच्या पावसाळ्यात नक्कीच येऊ इथे, मामी म्हणाली. आम्हाला सुद्धा निसर्ग पाहायला खूप आवडतो. हो नक्की. आई कोठे आहे? दिसत नाही कोठे? बाबांनी आजीबाईची चौकशी केली, ज्या अजून दूध डेअरीवरच्या इथे दूध डेअरीच्या इथे बसलेल्या होत्या लोकांच्या गप्पा ऐकत. कारण आता त्यांच्या वयाच्या सगळ्या म्हाताऱ्या देवाघरी गेल्या होत्या, ज्या तिला गावच्या खबरा देत होत्या. आता त्याची कमतरता आजीबाई दूध डेअरीवरती जाऊन पूर्ण करीत होती. जेव्हा मृगजयाचा विषय निघाला तेव्हा मामांनी सांगितलं की त्यांनी मृगजयाच्या ऑपरेशनसाठी एक डॉक्टर पाहिला आहे. तेव्हा सगळ्यांचे लक्ष मामाकडे गेले. ते अमेरिकेतून शिक्षण घेऊन आले आहेत. मृगजयाविषयी मी बोललो आहे त्यांच्याशी. त्यांनी रविवारी <clears throat> बोलवले आहे. मामाने मृगजयाच्या बाबांच्या कडे पाहत म्हणाले, तुम्ही काय बोलणार आता त्यांच्यावर आहे पुढचं. पण पैसे? एवढ्या लवकर कसे काय ॲडजस्ट होतील? आई हळू आवाजात म्हणाली. मी माझ्या मुलीसाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करीन. फक्त तिला तिची दृष्टी मिळाली पाहिजे, बाकी काही नाही, बाबा म्हणाले. अरे ते लगेच थोडी पैसे मागणार आहेत. आधी तिला तपासायला तरी मुंबईमध्ये घेऊन या, मग पैशांचा प्रश्न नंतरचा आहे, मामा म्हणाला. नाव काय म्हणालं त्यांचं? आई म्हणाली. डॉक्टर आशिष चव्हाण. आमच्या घाटकोपरपासून फक्त चार किलोमीटरवर त्यांचा दवाखाना आहे, मामा म्हणाला. पण मृगजया कुठे आहे? दिसत नाही ती. मामीला मृगजया दिसत नव्हती. मृगजया तिच्या कविता कोमलला ऐकवत होती. हरवली मी या जगात, शोधत शोधत स्वतःला, सापडेल का पुन्हा मी मला, एक प्रश्न पडला मनाला, मिळेल तो उजेड मला, कधी कधी वाटतो एका क्षणाला, पण गेलेले क्षण हे कधीही मिळतात का कोणाला, ना थांबले क्षण कधी हे, ना थांबेल तो दिवस येणारा, असणार मी इथे किंवा नसणारही, फरक कुठे पडणार या जगाला, खाली येतो पाऊस सारा, भेटायला मातीच्या कणाला, मोकळे होते आकाशही निरोप देत नभाला. हरवली मी या जगात शोधत शोधत स्वतःला, सापडेल का पुन्हा मी मला, एक प्रश्न पडला मनाला. खूप सुंदर, खूप छान कविता बनवते मृगजया, कोमल म्हणाली, जी तिच्याबरोबर तिच्या कविता ऐकत बसली होती. बाय the way, तुला कशा काय सुचतात त्या कविता? काही मी बनवल्या आहेत आणि काही आयुष्याने गिफ्टमध्ये दिल्या आहेत. जेव्हा आयुष्य जगणे एक ओझं बनते तेव्हा आनंदाचे शब्द जड आणि दुःखाचे शब्द हलके वाटू लागतात. बरं सोड ते, मृगजया म्हणाली. संध्याकाळी जेव्हा मृगजयाच्या ऑपरेशनचा विषय निघाला तेव्हा आजीबाईला खूप राग आला आणि एवढे पैसे कोठून आणणार हा प्रश्न ती वारंवार विचारू लागली. पण मुंबईला जाण्याचा निर्णय तिच्या बाबांनी घेतला होता आणि तो सर्वांना मान्यही झाला. आजीबाईंनी खूप विरोध करून सुद्धा शेवटी आजीबाईला माघार घ्यावी लागली. दुसऱ्या दिवशी मामा मामी आणि कोमल मुंबईकडे निघाले होते. जाताना कोमलने मृगजयाची भेट घेतली. मामाने मृगजयाच्या बाबांच्याकडे मृगजयाच्या ऑपरेशनचा विषय बोलणं झालं होतं. ठीक आहे, आम्ही जातो आता, असं सांगत मामाने सगळ्यांचा निरोप घेतला आणि बाबाही त्यांच्या कामासाठी साताऱ्यात निघून गेले. समोरून येणारा आकाश हे सगळं पाहत होता. त्याने मृगजयाच्या आईला हाक दिली, काकू हे दुधाचे बिल. आकाशने मृगजयाच्या आईकडे दुधाचे बिल दिले आणि आजूबाजूला पाहत होता. ते पाहुणे आले होते काय घरी तुमच्या? आकाशने प्रश्न केला. हो, तिचा मामा आला होता, मृगजयाच्या आईने उत्तर दिले. कुठले होते ते? म्हणजे मृगजया आहे का गेली मामाबरोबर? आकाश प्रश्न करू लागला. नाही, आहे ती घरी, पण लवकरच जाणार आहे ती मुंबईला. आईने डोक्यावर थोड्या आट्या पाडत विचारलं, पण तुला काय एवढी चौकशी मृगजयाची? नाही, आपलं असंच विचारलं. काही नाही, मी निघतो आता, थोडा गडबडत आकाश बोलला आणि तिथून निघून गेला. आई घरात तर गेली, पण घरातील आजीबाई रागात तिच्या मागे आली. हे बघ बाई, तुझा भाऊ होता म्हणून मी तुला काही बोलले नाही, पण मृगजयाच्या ऑपरेशनच्या विरोधात मी आहे. तुला तू काय मला आडवी लावू नको. मी माझ्या मुलाला एवढा खर्च करू देणार नाही. आजीबाई रागाने बोलू लागल्या. एवढीच काळजी आहे तर तुझ्या भावाला तर म्हणावं तुझ्या पैशानं कर तिचं ऑपरेशन. आजीबाईचं हे बोलणं ऐकून आईला खूप राग आला. आईने बोलण्याच्या आधी मृगजयाला मृगजया बाहेर आली. बाहेर आलेली मृगजया बघून आईने आलेला राग गिळला. कदाचित मृगजयासमोर वाद वाढवणं हे योग्य नाही हे आईला वाटलं. मृगजया रोज महादेवाच्या मंदिरात जात होती आणि ती आतासुद्धा ती तिथेच चालली होती. मी आलेच जाऊन, मृगजया म्हणाली. आईला हे नको वाटत होते की मृगजयाने अशा अवस्थेत तिकडे जावं. अगं नको जाऊ मृगजया, तुझी अवस्था बघ काय आहे देवळात, मृगजयाची आई म्हणाली. देवळात खूप शांती आहे गं आई, मला तिथे खूप छान वाटते, मृगजया म्हणाली. अगं पण, आईचे बोलणे मध्येच थांबवत, मी जाते व्यवस्थित, काळजी करू नको.
आई. एवढे बोलून मृगजया तिथून निघून गेली. आजीबाई हे सगळं पाहत होती. आजीबाईने आपले नाक मुरडले आणि तिथून ताडकन निघून गेली. गावातील महादेवाचे मंदिर हे नदीकाठी वसलेले होते. गावापासून जरी ते थोडे लांब असले तरी ते खूप निसर्गरम्य वातावरण होते आणि तिथे जाण्यासाठी जो रस्ता जात होता तो एकच होता आणि तो पण डोंगराच्या कडेला होता. जाताना एवढी घनदाट झाडे होती की ऊन रस्त्यावर पडत नसत. त्यामुळे जाताना उन्हाचा कोण त्रास कोणालाच होईल असे काहीच नव्हते. मृगजयाला तिथे जाण्याचे मुख्य कारण म्हणजे तिला तिथे स्वतःशीच मन मोकळे होऊन बोलता येत होतं आणि तिथे तिला तिच्या स्वप्नांच्या जगता जगात राहता येत होतं. मृगजया बराच वेळ हातात काठी घेऊन त्या रस्त्यावर चालत होती. तोपर्यंत थांबली नाही जोपर्यंत तिला मागून आवाज आला नाही. तो आवाज आकाशचा होता. थांब, आकाशने आवाज दिला आणि मृगजयाने तो आवाज ओळखला पण. आकाश बोल ना, मृगजया म्हणाली. एवढा धावत का आलाय? मी कुठे धावत आलो? आकाश थोडा चाचपडला. मी सहज इथे फिरत होतो आणि तू दिसली म्हणून आलो, बाकी काही नाही. असं का? मृगजा थोडी हसली आणि म्हणाली, मग तुला धाप का लागली आहे एवढी? आणि तू तर कधी फिरत नाही इथं, मग आज कसा काय आला ह्या रस्त्याने? अरे सोड ना, आकाश वैतागून म्हणाला. मला एक सांग, तू मुंबईला जाणार आहे? आकाशचं बोलणं ऐकून चालत असलेली मृगजा थांबली. तुला हे सगळं कोणी सांगितलं? मृगजाचा आकाशला प्रश्न करत म्हणाली, हां म्हणजे जाणार तर आहे, पण असं काही नक्की नाही. माझ्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जाणार आहेत जाणार आहोत. अच्छा, म्हणजे काय कायमस्वरूपी नाही जाणार ना? आकाशने सुटकेचा श्वास घेतला. मला वाटलं तिथेच चालली आहे का असे सहज वाटलं. बाय the way, तू हेच मगाशी माझ्या आईला विचारत होती ना? मृगजा म्हणाली. कोण, मी? नाही बुवा, मी तर दुधाचे बिल द्यायला आलो होतो, आकाश म्हणाला. गप खोटारड्या, आईने मला सांगितलं की तू माझी चौकशी करत होता म्हणून, मृगजा म्हणाली. अरे मी चौकशी बिवकशी नव्हतो करत बरं, आकाश आपला आवाज खाली करत म्हणाला. ह्या फक्त काकूंना म्हणलं की मृगजा अजून क दिसत कशी नाही एवढंच, बाकी काही नाही. ओफ, मला वाटलं की तुला माझी एवढी काळजी कशी, मृगजा गालात हसत म्हणाली. अरे असणार ना, कारण तू माझी मैत्रीण आहे तर मग, आकाश म्हणाला. मैत्रीण? बाप रे, मृगजा थोडे डोळे मोठे मोठे करत म्हणाली. पण तू कधी म्हणाला नाही की तू माझी मैत्रीण आहे म्हणून. नाही म्हणालो काय? आकाश चेहरा पाडत म्हणाला. पण आपण एवढे ओळखतो एकमेकांना तर आपण मित्र झालो ना. ते काय मला बोलतात इंग्लिशमध्ये, बेस्ट फ्रेंड फॉरेव्हर. हां हां ठीक आहे, आपण मित्र आहोत, पण बेस्ट फ्रेंड फॉरेव्हर असं काही नाही बरं का, मृगजा त्याला म्हणाली. बोलता बोलता ते दोघे पण मंदिराच्या जवळ पोचले. आता जा तू आकाश, मृगजा आकाशला म्हणाली. मला या मंदिरात एकटं बसायला आवडतं. हां हां जातो मी, पण तुला एक गिफ्ट देणार आहे मुंबईला जाण्याच्या आधी, आकाश म्हणाला. गिफ्ट? सॉरी, मी कोणते गिफ्ट नाही घेऊ शकत कोणाकडून, मृगजया म्हणाली. अरे आता तर तू म्हणाली की आपण मित्र आहोत आणि आता आकाशने आपला चेहरा पाडला. जोपर्यंत तू गिफ्ट घेणार असे बोलत नाही तोपर्यंत मी नाही जाणार इथून. ओके ओके घेईल मी गिफ्ट, पण मला आता इथे एकटीला जावं लागेल. मृगजया असे बोलून ती एकटी मंदिरात निघून गेली. ती मंदिरात जाईपर्यंत तो तिला पाहत होता. तो तेव्हाच तिथून निघून गेला जेव्हा मृगजया मंदिरात गेली. मनात उमटत होते शब्द अनेक, शब्द सारे ऐकत गेले. ओसाड पडलेल्या एका पानावर कविता मी लिहित गेले. मोकळे झाले आकाश चांदण्याचे, आकाश मी पाहत गेले. रात्र विचारत होती प्रश्न किती, ती एक रात्र मी जागत गेले. अनोळख्या वाटेवर भेटला तो मला, त्याच्या मनात मी राहत गेले. बहिरे होते जग इथे, वेदना माझ्या मी सांगत गेले. हरवले गर्दीत आपल्याच लोकांच्या, स्वतःच्या स्वतःला मी शोधत गेले. पाणी होऊन डोळ्यातले डोळ्यात मी वाहत गेले. मनात उमटत होते शब्द अनेक, शब्द सारे ऐकत गेले. ओसाड पडलेल्या एका पानावर कविता मी लिहित गेले. मृगजयाच्या कविता मृगजयाच्या कविता एक साधन होतं तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी. म्हणून तर ती एका एकांतात त्या सगळ्या लिहित होती. मंदिरात तेवढा एकांत एकांत होताच. सायंकाळी झाली आणि सूर्य मावळतीच्या दिशेने गेला. पाखरांचा आवाज आणि किलबिलाट होऊ लागला. बघता बघता अंधार होऊ लागला. दोन दिवस जाऊन रविवारचा दिवस उजळला. आजचा दिवस खूप खास होता, कारण आजच मृगजयाचा वाढदिवस होता आणि तिचे आईबाबा साताऱ्याला गेले होते. वाढदिवसाचे एक कारण तर होतेच, पण दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ते पुढच्या रविवारी मृगजयाला घेऊन मुंबईला जाणार होते आणि त्यासाठी पैशाची व्यवस्था तर करावी लागणार होती. आणि तिचं तिची आई पण तिचे सगळे दागिने घेऊन गेली होती. घरात फक्त आजीबाई आणि मृगजयाच होती. तशी आजीबाई सकाळपासून दूध डेअरीवरच बसली होती आणि लोकांच्याकडे गावात चौकशी करत होती आणि मृगजया दिवाणवर बसून गाणी ऐकत होती. आजी, मृगजया आहे का घरात? डेअरीवर बसलेल्या आजीबाईला आकाश प्रश्न करत तिच्या जवळ गेला. आजीबाईने आकाशला बघून नाक मुरडले. ए, तुला काही कामधंदा नाही का रे बैला? आजीबाई रागाने म्हणाली. आणि सकाळ सकाळी तिचं नाव घेऊन माझा दिवस खराब करू नको. नाही नाही तसे नाही हो, आज वाढदिवस आहे ना तिचा, म्हणून गिफ्ट घेऊन आलो आहो, थोडा चाचपडत आकाश म्हणाला. तिचा वाढदिवस आहे? आजीने आपले डोळे थोडे मोठे केले. म्हणूनच तिचा बाप आणि आई सकाळी सकाळी साताऱ्याला गेले काय? मी गिफ्ट देऊ काय मृगजयाला? आकाशने पुन्हा प्रश्न केला. थांब इथे, आत जाऊ नको तू. आजीबाई आपले नाक मुरडत म्हणाली. मी तिला बाहेर बोलवते. माझ्या घरात असं कोणी आलेलं मला खपत नाही. आजीबाई ताडकन उठली आणि घरात गेली. घरात बसलेल्या मृगजयाच्या हातातून रिमोट हिसकावून घेत आजीबाईंनी रागात तिला धक्का दिला. ए, तुझा मित्र आकाश आला आहे, हे बघ काय गिफ्ट काय काय गिफ्ट फिफ्ट घेऊन जा, जाऊन बघ आणि परत येऊ देऊ नकोस असं इथे आजीबाई असं इथे आजीबाईने रागाने बोलली. मृगजया शांतपणे उठली आणि काहीच न बोलता जाऊ लागली. तेवढ्यात एक फोन आला. अगं हे फोन तरी कोणाचा आहे? आजीबाई रागाने बोलली. हे बघ आजी, फोन वरच्या मजल्यावर आहे, फोन वरच्या मजल्यावर आहे आणि मला तिथे जाण्यासाठी पुन्हा काठी घ्यावी लागेल, त्यापेक्षा तू लवकर जाऊ शकते. मृगजयाने उत्तर दिलेले उत्तर पाहून आजीबाईला राग आला. जा बघते मी आंधळे, असं पण तुझा काय उपयोग आम्हाला आता. आजीबाईचे हे बोलणं ऐकून मृगजया ताडकन बाहेर गेली. तिला राग आला, पण ती अचानक पुढे जाऊन आकाशला धडकली. अरे सॉरी आकाश, मी तुला धडकून चुकून धडकले, मृगजया म्हणाली. अरे ठीक आहे, हे बघ आज तुला गिफ्ट आणलाय, आज तुझा वाढदिवस वाढदिवस आहे ना, म्हणून तुला हे गिफ्ट आणलं. आकाशच्या हातात एक छोटी अंगठी होती. गिफ्ट काय आहे पण? मृगजया म्हणाली. विचार कर काय असेल, आकाश म्हणाला. बरं माझ्या हातात ठेव, मी अंदाज लावेल काय आहे ते, मृगजया थोडी हसत म्हणाली. आकाश तिच्या हातावर अंगठी ठेवणार तेवढ्यात एक मोठ्याने किंचाळू ऐकू आली. आई ग, कसं झालं असं, देवा आता मी काय करू, आई आता कसं होईल, आता मी काय करू देवा. वरून आलेली किंचाळी होती आजीबाईची. एवढी मोठी किंचाळी ऐकून डेअरीवरचे सगळे लोक घराकडे धावले आणि आई मृगजयाला समजत नव्हते काय करू आणि काय नको. आजीची अचानक आलेली मोठी किंचाळी ऐकून आकाश आतमध्ये पळत गेला. त्याच्या मागोमाग मृगजया घरात आली. तिला नीट चालता येत नव्हतं आणि ती आत येताना दोनदा पडली, पण तरी ती उठून चालत होती. वरच्या माळेवर लोक गेली. आजीबाई मोठ्याने रडत होती, आरडाओरडा करत होती. शेजारी लोक जमले होते. आजीबाईच्या हातात फोन होता. काही समजत नव्हते कोणाला आणि आजीबाई फक्त मोठ्याने रडत होती, किंचाळत होती. आजीबाईच्या अशा रडण्याचा आवाज ऐकून आकाशला भीती वाटू लागली. अरे माझा पोरगा गेला रे, गेला, त्याला यम घेऊन गेला. मोठ्याने रडता रडता आजीबाईच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. एस टी पाण्यात पडली रे, कोणच वाच नाही वाचलं, सगळे मेले. देव एवढा निर्दयी कसा झाला, सगळा संपवून गेला, असा कसा देवाने घात केला. आजीबाईचे शब्द ऐकून मृगजया जाग्यावर बेशुद्ध पडली. ती खूप जोरात खाली पडली आणि आकाशने ते पाहून तिच्याकडे धाव घेतली. ए मृगजया उठ. आकाश तिला वारा घालू लागला, तिच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला, पण तिला काही जाग येत नव्हती. शेवटी त्याने ॲम्ब्युलन्सला कॉल केला. लोकांना बातमी समजली की साताऱ्याहून गावी येणाऱ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि कोणी वाचलं नाही. डेड बॉडी घेऊन जाण्यासाठी हॉस्पिटलमधून फोन आला असावा हे लोकांनी ओळखले आणि गावातील पुढारी जमा होऊ लागली. काही लोक दवाखान्यात निघून गेले. बातमी अगदी वाऱ्यासारखी गावात पसरली आणि गावातले जवळजवळ सगळे लोक मृगजयाच्या घराजवळ जमा झाले. बाई किती चांगली होती बिचारी, हिचं काय होईल आता बिचारी, आणि आईबाबा दोघेही एकच वेळेस गमावून बसली. लोकांच्या मध्येच चर्चा चालू लागली. आजीबाईचा जसा ओरडून ओरडून गळा सॉरी आजीबाईचा घसा ओरडून ओरडून सुजू लागला. शेवटी तिच्या तोंडातून आवाज बाहेर पडेनासा झाला आणि मृगजया तर बेशुद्ध होऊन पडली होती आणि ॲम्ब्युलन्स येताच दवाखान्यात पटकन हलवले. आकाश पण तिच्याबरोबर ॲम्ब्युलन्समध्ये बसून गेला. त्याच्या डोळ्यात पाणी होते. गावातील लोक इकडे तिकडे शेवटच्या विधी विधीची तयारी करू लागल्या. सो इथेपर्यंत. नेक्स्ट पार्ट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईल, जर चांगले व्ह्यूज असल्यास. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की नेक्स्ट काय होईल, सो नक्कीच तुम्ही तुम्ही कंटिन्यू म्हणजे तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहा. अँड I hope की तुम्हाला ही स्टोरी थोडीशी इमोशनल वाटली असेल, बट स्टील मी एकदा वाचली आहे म्हणून मी सेकंड टाईम वाचताना थोडंसं स्वतःच्या मनाला सावरलं. एनीवेज, I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.